एक माजी सभापती आहेत त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी जो काही कागद माओवाद्यांनी ठेवला आहे त्यात पोलिसांचा खबऱ्या असल्याबद्दल त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे या संदर्भात पोलीस काम करत आहेत साधारणपणे हे कोणी केलं असेल याचा अंदाज त्यातनं येतो आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई ही केली जाईल आज गडचिरोलीमध्ये एक प्रकारे माओवादी निराश झालेले आहेत कारण सातत्याने माओवादी सरेंडर करतायत जे सरेंडर करत नाहीत ते न्यूट्रलाइज होत आहेत एक प्रकारे शेवटच्या घटका हा माओवाद मोजतो आहे त्या निराशेतनं त्या फ्रस्ट्रेशनमधनं केलेली हत्या दिसते पण ही हत्या करणाऱ्यांना महिन्याभरामध्ये या ठिकाणी जाब विचारायचा किंवा त्यांच्यावर कारवाई करायची अशा प्रकारे पोलिसांनी देखील निर्णय केलेला आहे ही कारवाई होईल दरवर्षी अर्बन सेवेकरता निधी महाराष्ट्राला मिळतो तो, तो दरवर्षी मिळालेला हा करता निधी आहे बुलेट ट्रेनकरता फक्त कन्स्ट्रक्शनचा निधी मिळतो त्यामुळे तो चार हजार कोटी आहे मला असं वाटतं की थोडं डोकं लावलं आणि समजून घेतलं तर या गोष्टी समजू शकतात पण विरोधकांना त्या समजायच्या नाही